वाढवण बंदरला डहाणू तालुका पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाने उभारणीसाठी 31 जुलै 2023 रोजी अटीशर्तीसह आदेश दिला होता. या आदेशाविरोधात 10 पर्यावरणीय व वाढवण बंदर विरोधी संघटनांनी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिकाद्वारे आव्हान दिले होते. मुंबई उच्च न्यायालयाच्या द्विसदस्यीय खंडपीठाने गुरुवारी प्राधिकरणाचा आदेश कायम ठेवत जनहित याचिका फेटाळून लावली आहे. या आदेशामुळे जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणास एक प्रकारे दिलासा मिळाला असला तरी उच्च न्यायालयाच्या आदेशाविरुद्ध आता बंदर विरोधी संघर्ष समिती सर्वोच्च न्यायालयात धाव घेत असल्याचे समजत आहे. पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर प्रकल्पाला विरोध करणाऱ्या ग्रामस्थांना मुंबई उच्च न्यायालयाने दिलासा देण्यास नकार दिला. न्यायमूर्ती अतुल चांदूरकर आणि न्यायमूर्ती जितेंद्र जैन यांच्या खंडपीठाने या बंदराला दिलेल्या पर्यावरणीय परवानगीमध्ये हस्तक्षेप करण्यास नकार दिला आणि विरोध करणाऱ्या विविध याचिका फेटाळून लावल्या. नवीन बंदर बांधण्यासाठी डहाणू तालुका पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाने दिलेली मंजुरी योग्यच आहे. प्राधिकरणाने सर्व संबंधित बाबी विचारात घेऊन मंजुरी दिली आहे, असे निरीक्षण नोंदवत खंडपीठाने प्रकल्पाला हिरवा कंदील दाखवला. वाढवण बंदराला स्थानिक नागरिकांनी विरोध दर्शवला असून 28 वर्षे ग्रामस्थ या विरोधात आवाज उठवत आहेत. महाराष्ट्र राज्य सागरी मंडळ आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट प्राधिकरणामार्फत डहाणूजवळ वाढवण येथे नवीन बंदर उभारण्यात येणार आहे. मात्र स्थानिक लोकांसह कन्झर्वेशन ॲक्शन ट्रस्टचे पर्यावरणवादी देबी गोयंका यांनी उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. नॅशनल फिश वर्कर्स फोरमने देखील प्रकल्पाला विरोध करत याचिका करत आक्षेप घेतला आहे. या याचिकांवर न्यायमूर्ती अतुल चांदूरकर आणि न्यायमूर्ती जितेंद्र जैन यांच्या खंडपीठासमोर सुनावणी घेण्यात आली. सर्व बाजूंकडील युक्तिवाद ऐकून घेत खंडपीठाने याचिका फेटाळल्या. त्यामुळे आता प्रकल्पाचा मार्ग देखील आता मोकळा झाला आहे. प्रकल्पाला डहाणू तालुका पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाने ना हरकत प्रमाणपत्र दिले होते. त्यानंतर पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने तज्ज्ञ मूल्यांकन समितीच्या शिफारशीच्या आधारे 16 फेब्रुवारीला प्रकल्पासाठी पर्यावरण आणि किनारपट्टी नियम क्षेत्र मंजुरी दिली. त्यानंतर आता तब्बल 76,200 कोटी रुपयांची गुंतवणूक असलेल्या प्रकल्पाचा मार्ग न्यायालयाच्या निर्णयामुळे मोकळा झाला आहे. तर न्यायालयाच्या निर्णयानंतर आता बंदर संघर्ष समिती काय निर्णय घेते याकडे सर्वांचे आता लक्ष लागले आहे.